नमस्ते. आज मी रताळीचं हे रताळे रताळ्याचं मी थालीपीठ बनवते आणि हलवा बनवते. ही रताळी स्वच्छ धुवून अशी किसून घेतलेत. दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, नाहीतर त्याला ना किसल्याच्या नंतर असं थोडंसं हाताला चिकट लागतं. तर आता हे मी किसून घेतले. आता त्याचं आपण पाणी काढूया. या जाड्या किसणीने किसायचं आणि हे बघा, हे घट्ट पिळून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दाण्याचं कूट टाकायचं आहे. आणि हे पीठ मी घरी बनवलंय, साबुदाणा आणि वरई याचं पीठ मिक्सरमध्ये मी बारीक केलंय, ते टाकूया. आता तुम्ही जर कोथिंबीर खात असला तर कोथिंबीर, मी गुरुवारची कोथिंबीर खाते, चतुर्थीला नाही खात. चतुर्थीला साधा सिंपल बनवते. आणि ही ओली मिरची, तुम्हाला तिखट किती पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि चवीनुसार मीठ. आता याचा आपण घट्ट गोळा बनवूया. हा असा गोळा करून घ्यायचा.
हम्म.
आता इथे मी तवा पण तापत ठेवलाय. इथं तेल घालूया. इथं कपड्याला थोडंसं पाणी लावूया आणि छोटे मोठे कसे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही थालीपीठ बनवू शकता. तेल तवा नीट तापलं पाहिजे, नाहीतर ना ते चिकटेल खाली. जास्त पातळ पण नाही थापायचं, जास्त जाड पण नाही थापायचं. हे बघा, तर आपला तवा पण चांगला तापलाय. त्याच्या ह्याच्यावरती आपण दोन मिनिटं एक झाकण ठेवूया, तो पण हलवा बनवायला घेऊया.
हम्म.
त्या रताळ्याचा किस जो ठेवला होता त्याचा आपण लगेच हलवा बनवूया. कुकरमध्येच बनवते मी, म्हणजे झटपट पण होतो आणि शिजतो पण चांगला.
आता रताळ्याचा किस ह्याच्यात घेतलाय. आता ह्याच्यात एक अर्धा कप दूध घालूया आणि झाकण लावून दोन शिट्ट्या देऊया. फक्त दोन. कुकरमध्ये आपण हलवा पण करायला ठेवला. दोन शिट्ट्या काढायच्या आणि गॅस बंद करायचा. तोपर्यंत आपल्या इकडे हे थालीपीठ पण तयार झालेलं आहे. दोन मिनिटं व्हायला पाहिजे. आता आपला थालीपीठ पण तयार झालंय. पलटी केलं एकदा. दुसऱ्या बाजूने सुद्धा खरकसून भाजायचं चांगलं आणि तेल टाकायचं थोडं. मस्तपैकी भाजून घ्यायचं.
हां.
हे आपले रताळ्याचे उपवासाचे थालीपीठ. आता आपण दुसरे पण एक टाकून घेऊया. आपल्या रताळ्याचा किस पण आता शिजून झालाय. आता दूध पण टाकलंय. आता याच्यात दूध पावडर टाकायची एक दोन चमचे. Dry fruit powder, वेलची पावडर आणि एक दोन चमचे तूप. आता आपण दूध पावडर टाकले त्यामुळे आपण साखर थोडी बेताचीच टाकूया. पाच सहा चमचे साखर टाकले आणि थोडंसं एक किंचित अगदी थोडंसं मीठ टाकले. आता ह्याला गॅसवरती ठेवूया. आपल्या रताळ्याचा हलवा पण तयार झाला. गॅस बंद केला. आता एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. रताळ्याचे थालीपीठ आणि रताळ्याचा गोड हलवा. रेसिपी आवडली शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.